आता आपण हे सार बनवणार. चल टाक बघूया, टाक आता हळूहळू टाका. तर मित्रांनो आपण आता जेवायला बसू आणि टेस्ट कशी आहे ती तुम्हाला सांगू. टेस्ट करा बघूया कशी आहे टेस्ट.
एकदम मस्त आहे टेस्ट.
नमस्कार मित्रांनो, देवाचा गड Devgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण म्हणजे कट्ट्यावरून Tisare आणले आहेत मित्राकडून आणि त्याची आज रेसिपी बघणार आहोत आपण. आणि कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर आपण थेट जाऊया Tisare कसे बनवतात. तर हे बघा मित्रांनो, 50 रुपये Tisare आणले आहेत आणि आता आई सूप एक शिपी करणार आहे. बनवत लगे.
गोलम्याचा सारा थपथपीत बनवतले भाकरी वांगडा.
तर मित्रांनो याच्या सुक्या बनवलं जाणार एक शिपी,
काय काय काय
एक शिपी. आता हे बघा, ह्याच्यात बघा आपल्या हे दिसतंय तुम्हाला, कुर्ली आली आहे. कुर्लीची पोरा दिसतात हे बघा, इकडे एक चलते आहे.
आणि मित्रांनो माष्टा पण मोठी आहेत बघा. हिरवी तुम्ही जाल ना तेव्हा भेटणार नाही एवढी माष्टा मोठी.
भारी भक्कम मांस पण भरलेला.
भरलेले आहेत ना?
मस्त. माका सांगतो 100 रुपयाचे, 50 रुपयाचे.
नाही नाही, 100 रुपयाचे होत. भरपूर ते
मित्र म्हणून दिल्या. मागे पण थंय असताना पण
ऐकून घेऊचा ते का नाहीतर.
काय त्या यांका
तर मित्रांनो आई आपले आता करून घेते आहे. हे बघा एक शिपी. आज याची पूर्ण रेसिपी बघायला भेटेल तुम्हाला. तर मित्रांनो झाली पूर्ण कापून.
कंबारटा गेला.
आता आपण हे सार बनवणार. चल टाक बघूया, टाक आता हळूहळू टाका. हे बघा आता सार बनवण्यासाठी टाकतो आपण.
फायनली तिसऱ्याचं सार बनवायला सुरुवात झाली आहे. ढवळ. तर आता आपण ढवळून घेतोय मित्रांनो. टेस्ट बघ जरा, टेस्ट बघ. तर मित्रांनो आपली आता तयार झाली आहे तिसऱ्याचं सार. हां, वाढू घे, काढ. हे बघा, आता आपण काही क्षणात जेवायला घेऊ आणि टेस्ट सांगू तुम्हाला कशी आहे ती. हे बघा, गरम गरम आहे मित्रांनो.
चल.
तर मित्रांनो आपण आता जेवायला बसू आणि टेस्ट कशी आहे ती तुम्हाला सांगू. तिसऱ्याचा सार, Tisare आणि नाचण्याची भाकरी. टेस्ट सांगा,
हं?
टेस्ट करा बघा कशी आहे टेस्ट.
एकदम मस्त आहे टेस्ट आणि रसो पण एकदम छान झाला आणि दुसरे बघल्या तर तोंडात पाणीच सुटता.
चालेल.
तर काय खायला इतकी मजा येते ना बाबा, जबरदस्त. आज नाचण्याची भाकऱ्या हात मारून खाऊचा.